नमस्कार. शेपूची भाजी बनवत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. दिसताना जेवढी सुरेख दिसते त्यापेक्षाही खाताना चवीला जबरदस्त लागते. चला मग सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचे. दगडी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये 2 गड्डी लसूण सोलून घेतला आहे, तो घालून घेऊयात. अंदाजे 20 ते 25 या लसणाच्या पाकळ्या आहेत. यामध्ये 2 मोठ्या आकाराच्या हिरव्या मिरच्या तोडून घालून घ्यायचे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे घेतलेत. मसाला पटकन बारीक व्हावा यासाठी यामध्येच मी मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यामुळे मसाला पटकन बारीक होतो. आता आपल्याला पाण्याचा अजिबात वापर न करता लसूण मिरची ओबडधोबड बारीक करून घ्यायचे, अगदीच बारीक नाही करायचे. अगदीच बारीक न करता व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता तयार झालेली मिरचीची आणि लसणाची ओबडधोबड केलेली पेस्ट बाजूला काढून घेऊयात. अशा पद्धतीने मिरची आणि लसूण जर चेचून भाजीमध्ये घातला, भाजीची चव खूपच छान लागते. तुम्ही हवं तर असंच लसूण चिरून आणि मिरची चिरून घातली तरी चालेल. आता आपल्याला मुगाची डाळ घ्यायची. इथे मी अर्धा कपाला थोडी कमी मुगाची डाळ घेतली. एक वाटी घेऊयात. या वाटीमध्ये आपल्याला ही मुगाची डाळ घालून घ्यायची. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. ही डाळ आपल्याला थोडा वेळ भिजत घालून घ्यायचे. त्यासाठी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घेऊयात, म्हणजे डाळ थोडा वेळ अशी भिजेल. डाळ आपली भिजत आहे तोपर्यंत आपण भाजी कट करून घेऊयात. इथे मी शेपूची भाजी पाण्यामध्ये स्वच्छ निवडून घेतली होती आणि पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. पाण्यामध्ये थोडा वेळ भाजी भिजत ठेवली तर हिरवी आणि टवटवीत अशी ही भाजी दिसायला सुरुवात होते. आता ही भाजी आपण पाण्यातून बाजूला काढून घेऊयात. मी यातील निम्मी भाजी ताटामध्ये बाजूला ठेवणार आहे. जेवढी भाजी आपल्याला हातामध्ये धरायला जमेल तेवढी भाजी घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला भाजी कट करून घ्यायची आहे. एकदम पातळसर आपल्याला कट करताना करून घ्यायचे.
ही भाजी चवीला खूप छान लागते. संपूर्ण भाजी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी बघा मी कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता ही कट केलेली भाजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेली संपूर्ण भाजी अशाच पद्धतीने कट करून घेऊयात. इथे मी संपूर्ण भाजी कट करून घेतलेली आहे. लगेच गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घेऊयात. तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचे. आपण जे मगाशी लसूण, मिरची, जिरे आणि मीठ घालून मसाला बारीक करून ठेवला होता तो घालून घेऊयात. सतत हलवत आपल्याला हा मसाला एकसारखा तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सतत हलवल्यामुळे मसाला एकसारखा भाजला जातो, कुठेही कच्चा राहत नाही. त्यासाठी आपल्याला सतत हलवत हा मसाला अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघा लसणाचा संपूर्ण कलर बदलला गेलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला मसाला भाजून घ्यायचा होता. आता यामध्ये बारीक कट करून ठेवलेली शेपूची भाजी होती ती घालून घेऊयात. संपूर्ण भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला मीठ घालायची गरज नाहीये. मगाशी आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे मीठ न घालता आपल्याला ही भाजी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. या भाजीची चव अप्रतिम लागते. आता ही भाजी एकसारखी मसाल्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. याला हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होते. आपण जी मगाशी मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती त्यातील पाणी काढून ही डाळ आपण या भाजीच्या मधोमध शिजण्यासाठी घालून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला भाजीमध्ये मधोमध जागा करून ही डाळ त्यामध्ये घालून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीच्या साहाय्याने ही डाळ संपूर्ण कव्हर करून घ्यायची आहे. लगेच यावरती झाकण ठेवून याची छान वाफ काढून घेऊयात, म्हणजे डाळ ही छान शिजली जाते आणि भाजी छान शिजली जाते. ही भाजी शिजवत असताना मधून अधून आपल्याला अजिबात हलवायची नाहीये. 10 मिनिट आपल्याला अशाच पद्धतीने झाकून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघा 10 मिनिट झालेले आहेत. भाजी आपण एकदा हलवून पाहूयात. डाळ ही छान फुलून आलेली आहे, आतल्या डाळ छान शिजली जाते. आता ही भाजी आपल्याला या डाळीमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी एक चिकटसर अशी असते, त्यासाठी आपल्याला संपूर्ण भाजीमध्ये डाळ एकसारखी मिक्स करून घ्यायचे.
सतत हलवत आपल्याला ही डाळ यामध्ये एकसारखी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. भाजी एकसारखी मिक्स करून झाली की पुन्हा कढईच्या मधोमध घ्यायची आणि गॅस मंदच ठेवून आपल्याला याची 5 मिनिट अशीच वाफ काढून घ्यायची. 5 मिनिट झालेले आहेत, उघडून पाहूयात. छान अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. यामध्ये पाणी अजिबात राहिलेलं नाहीये. डाळ ही या भाजीमध्ये एकसारखी मिक्स झालेली आहे. चवीला अप्रतिम अशी लागणारी शेपूची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरम आहे तोपर्यंतच आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही तयार झालेली भाजी तुम्ही बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरी यासोबत खाल्ली तर खूपच छान लागते. अगदी पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही भाजी तयार होते. अशी ही आज बनवलेली शेपूची भाजी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.